बांगलादेशमध्ये सध्या राजकीय अरिष्ट आलं असून शेख हसीना यांनी देश सोडून भारतात आश्रय घेतलाय. या दरम्यान अनेक भारतीय नागरिक बांगलादेशात अडकल्याची माहिती समोर आली. यासोबतच आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या पाच विद्यमान आमदारांचा पत्ता कट होणार आहे. तर मुंबईच्या महाविद्यालयातील हिजाब बंदीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलंय. यासोबतच ऑलिम्पिक स्पर्धेत आजचा दिवस कसा असेल या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज सात ऑगस्ट, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बांगलादेशातील हिंसाचारासंबंधीची. भारताचा शेजारी बांगलादेशमध्ये सध्या राजकीय अरिष्ट आलं असून पंतप्रधान शेख हसीना या देश सोडून भारताच्या आश्रयाला आल्या आहेत. तसंच या देशात सध्या मोठ्या प्रमाणावर हिंसाचार सुरू असून नव्या काळजीवाहू सरकारची इथे स्थापना होणार आहे. पण बांगलादेशात सध्या मोठ्या प्रमाणावर भारतीय लोक अडकून पडलेत. नेमका हा आकडा किती आहे याची माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी लोकसभेत दिली आहे. जयशंकर यांनी सांगितलं की बांगलादेशात एकोणीस हजार भारतीय नागरिक असल्याचा अंदाज आहे. यापैकी नऊ हजार हे विद्यार्थी आहेत. तसंच यापैकी बहुतेक विद्यार्थी हे जुलै महिन्यात भारतात परतलेत. पण बांगलादेशातील भारतीय नागरिकांच्या आम्ही राजकीय मिशनच्या माध्यमातून संपर्कात आहोत. इथे अल्पसंख्याक नागरिकांची स्थिती कशी आहे याबाबतही आम्ही माहिती घेत आहोत. तसंच त्यांनी बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या भारतात दाखल होण्यावर देखील भारत सरकारची भूमिका स्पष्ट केली. सुरक्षा संस्थांसोबत झालेल्या बैठकीनंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर खूपच कमी कालावधीच्या नोटिशीनंतर भारतात आश्रयासाठी येण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली. बांगलादेशच्या अधिकाऱ्यांकडून आपल्याला हसीना यांच्या उड्डाणाची मंजुरी मिळाली. त्यानंतर हसीना दिल्लीत पोहोचल्या असंही जयशंकर यांनी सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राजकारणाची. काँग्रेसच्या पाच विद्यमान आमदारांचा आगामी विधानसभा निवडणुकीत पत्ता कट होणार आहे. त्याचं झालं असं की नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांवर कारवाई करण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठींनी यापूर्वीच घेतला होता. त्यामुळे या आमदारांना विधानसभेसाठी तिकीट न देता त्यांच्या मतदारसंघातून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. या आमदारांबद्दल काँग्रेस पक्षाच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच या पाच आमदारांची नावं पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आली होती. त्यानंतर या पाच आमदारांचा विधानसभेसाठी विचारच न करण्याचा निर्णय झाल्याचं समजतं.
या पाच आमदारांमध्ये सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी, हिरामन खोसकर, जितेश अंतापूरकर आणि मोहन हंबर्डे यांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे काँग्रेसकडून अमरावती, इगतपुरी, वांद्रे पूर्व, नांदेड दक्षिण, देगलूर या मतदारसंघांमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका विचित्र गुन्ह्यासंबंधीची. गेल्या काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी येथील जंगलात एक महिला साखळीने बांधलेल्या अवस्थेत सापडली होती. या महिलेने आपल्याला पतीने इथे बांधून ठेवल्याचा आरोप केला होता. दरम्यान या प्रकरणात आता खळबळजनक माहिती समोर आली. जंगलात सापडलेल्या या महिलेनेच या संपूर्ण प्रकरणाबद्दल धक्कादायक कबुली दिली. याबद्दल आमचे प्रतिनिधी प्रमोद यादव यांनी बांदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दत्तात्रय बडगे यांच्याशी संवाद साधलाय. चला ऐकूयात.
म्हटलं या प्रकरणाची तुम्हाला शंका कुठून आली की म्हणजे हे हा सगळा बनाव आहे किंवा या गोष्टीमध्ये हे लूप होल्स आहेत?
त्या ह्याच्यावर आमची वेगवेगळी तपास पथकं काम करत होती गोव्यामध्ये, तमिळनाडूमध्ये, महाराष्ट्रामध्ये.
हं. हं, हं, हं.
तर त्या तपास पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार तिनं सांगितलेली हकीकत काय जुळत नव्हती.
ओके.
तर त्यावरून आमचा तपास चालू होता आणि शेवटी तिचं स्टेटमेंट पण झालेलं आहे हॉस्पिटलमध्ये आणि त्या स्टेटमेंटमध्ये पण तिनं तर तसं हे केलेलं आहे की मी आजाराच्या मानसिक ह्याच्यामध्ये मी तसं कृत्य केलेलं आहे म्हणून.
हं, हं. अच्छा. आणि तो तिचं जो पती आहे, पतीबद्दल जो उल्लेख आहे तो खरंच तिचा पती आहे, तिच्यापासून तिनं डायव्होर्स घेतला वगैरे?
नाही, तिचं काही लग्न वगैरे काही झालेलं नाही आहे. तिचा पती नाही आहे कोणी.
हां, हां. अच्छा. आणि जो मानसिक आजाराबद्दल तिच्या बोललं जातं, तो मानसिक आजार नक्की कोणता आहे आणि काय त्याची लक्षणं?
नाही, तसं काय सांगता येणार नाही.
ओके.
इंडियन आपलं मेंटल ॲक्ट दोन हजार सतराप्रमाणे त्याची माहिती उघडकीस आणणं ह्याच्यावर बंधन आहे, तर त्यामुळं आणि तिच्याबद्दल अजून काही जास्त सांगता येणार नाही.
हां, हां, हां.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे हिजाब बंदी संबंधीची. मुंबईतील चेंबूर ट्रॉम्बे एज्युकेशन सोसायटीच्या एन जी आचार्य आणि डी के मराठे महाविद्यालयात हिजाब तसंच बुरखा घालून येण्यास संस्थेने बंदी घातली आहे. याला आक्षेप घेत काही विद्यार्थिनींनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र तेथे दिलासा न मिळाल्यामुळे विद्यार्थिनींनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे मुंबईच्या महाविद्यालयातील हिजाब बंदीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले असून ही याचिका सूचीबद्ध करून घेतली जाईल असं सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी स्पष्ट केलं. हिजाब, नकाब, बुरखा, स्टोल तसंच टोपी परिधान करण्यास बंदी घालण्याच्या महाविद्यालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला होता.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विमानाच्या इमर्जन्सी लँडिंगची. विविध कारणांमुळे विमानांची उड्डाणं रद्द झाल्याचे किंवा इमर्जन्सी लँडिंग झाल्याचे प्रकार तुम्ही ऐकले असतील, पण कधी डोक्यातील उवांमुळे विमानाला इमर्जन्सी लँडिंग करावं लागल्याचं तुम्ही ऐकलंय का? पण हा विचित्र प्रकार खरोखरच घडलाय. विमानातून प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या डोक्यात प्रचंड प्रमाणात उवा होत्या. या उवा अक्षरशः तिच्या केसातून खांद्यावर फिरत होत्या. हे दृश्य त्याच विमानातील दोन तरुणींनी पाहिल्यानंतर त्यांनी याची माहिती फ्लाईट अटेंडंटला दिली. त्यानंतर तिने ही माहिती कॅप्टनपर्यंत पोहोचवली. यानंतर काही वेळातच विमान हे मध्येच एका विमानतळावर उतरवण्यात आलं. इतकंच नाही तर प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून विमान कंपनीने प्रवाशांचा हॉटेलचा खर्चही दिला. ही घटना अमेरिकेत घडली असून लॉस एंजेलिसहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या अमेरिकन एअरलाइन्सच्या फ्लाईटचं फिनिक्समध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा भालाफेकीच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरलाय. त्याने पहिल्याच प्रयत्नात ही पात्रता पार केली आणि दिमाखात अंतिम फेरी गाठली. आता त्याच्याकडून गोल्ड मेडलच्या अपेक्षा आणखी उंचावल्या आहेत. दरम्यान स्पर्धेत आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार असून नेमका आजचा दिवस कसा असेल याबद्दल माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
मंगळवार भारतीय खेळाडूंसाठी अफलातून ठरला. गेल्या अनेक दिवसांपासून भारतीय खेळाडूंना मेडल्सनं थोडक्यात हुलकावणी दिली होती, पण मंगळवारच्या कामगिरीनं त्यावर आशेची फुंकर घातली. आता आजचा दिवसही भारतासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. वेटलिफ्टर मीराबाई चानू पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज मैदानात उतरणार आहे. एकोणपन्नास किलो वजनी गटात ती दुसऱ्या पदकासाठी सर्वस्व पणाला लावताना दिसेल. दोन ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय वेटलिफ्टर म्हणून इतिहास घडवण्याची आज तिला संधी आहे, पण सध्या तिच्या तंदुरुस्तीवर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता ती आज कशी कामगिरी करते हे पाहावं लागेल. याबरोबरच आज अंतिम पांघलही कुस्तीच्या आखाड्यात उतरणार आहे. विनेश फोगटच्या यशानंतर तिच्या कामगिरीकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. तिच्याकडूनही भारताला मोठ्या अपेक्षा आहेत, कारण गेल्या अनेक मोठ्या स्पर्धांमध्ये अंतिम पांघलने आपली प्रतिभा सिद्ध केली आहे. आता तिला तिच्या पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्याच्या आशाही असतील. ॲथलेटिक्समध्ये आज अनेक वेगवेगळे इव्हेंट्स होणार आहेत. त्यातही अनेकांची नजर महाराष्ट्राच्या अविनाश साबळेवर असणार आहे. आज त्याची स्टीपल चेस फायनल मध्यरात्री सुरू होणार आहे. याशिवाय महिलांच्या भालाफेकीच्या क्वालिफायर्समध्ये अनुराणी ॲक्शनमध्ये असणार आहे. तर मॅरेथॉन रेस वॉक मिक्स रिलेमध्ये प्रियंका गोस्वामी आणि सूरज पनवर सहभागी होणार आहे. महिलांच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत आज पहिली फेरी होईल, ज्यात ज्योती याराजी ॲक्शनमध्ये असेल. उंच उडीमध्ये सर्वेश कुशारे तर तिहेरी उडीमध्ये अब्दुल्ला अबुबकर आणि प्रवीण चित्रावेल सहभागी होणार आहे. टेबल टेनिसमध्येही भारतीय महिला संघ क्वार्टर फायनलमध्ये खेळणार आहे. एकूणच पाहायला गेलं तर आजचा दिवस व्यस्त असणार आहे आणि भारतासाठी तो ऐतिहासिक ठरणार का हे पाहणं नक्कीच आज रंजक ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय बॅडमिंटनपटूंना फारशी चांगली कामगिरी करता आली नाही. पुरुष एकेरीच्या बॅडमिंटन उपांत्य फेरीत भारताच्या लक्ष्य सेनला पराभव स्वीकारावा लागला. यानंतर माजी बॅडमिंटनपटू प्रकाश पदुकोण यांनी स्पर्धकांच्या खराब कामगिरीवर ताशेरे ओढले. त्यांनी फेडरेशनकडून अधिक गोष्टींची मागणी करण्याऐवजी खेळाडूंनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं असल्याचंही म्हटलं. एकीकडे प्रकाश पदुकोण यांनी टीका केली असताना दुसरीकडे त्यांचाच जावई अभिनेता रणवीर सिंगने मात्र लक्ष्यचं तोंड भरून कौतुक केलंय. त्याने सोशल मीडियावर लक्ष्य सेनचा फोटो शेअर करत लक्ष्यच्या खेळाचं कौतुक केलंय. त्याची चपळता, सहनशक्ती, शॉट्सची रेंज, खेळताना त्याने दाखवलेली हुशारी उत्तम असल्याचं रणवीर म्हणालाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.